भगवान बिरसा मुंडा.
सुप्रियाताईंचा विजय असो.
क्रांतिकारी राहुल. काय नाही, काय नाही, बसा खाली सगळेजण. सतू मराठे, खेमा नायक रगतवाल, तंट्या भील, नाग्या कातकरी या सर्वांच्या प्रती अभिवादन करतो. आज आपल्या आंबेगावच्या भूमीमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर 7 महिन्यांनी आपल्या इथं आलेले आहेत आणि दादा फक्त आलेच नाही, तर विकासाचा वादा घेऊन आले. विकासाचे कामं मंजूर केली, त्याचं भूमिपूजन आज आपण इथं करतोय आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण मला इथं पाहायला मिळालं. या सर्वांच्या प्रती अभिवादन करतो. आज आपल्या आंबेगावच्या भूमीमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर 7 महिन्यांनी आपल्या इथं आलेले आहेत.
तरी ना पण काय व्हायना.
आणि दादा फक्त आलेच नाही, तर विकासाचा वादा घेऊन आले. विकासाचे कामं मंजूर केली, त्याचं भूमिपूजन आज आपण इथं करतोय.
ए, हलू नका.
आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण मला इथं पाहायला मिळतं.
हलू नका, हलू नका.
मी एक घोषणा देणार आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी घोषणा द्यावी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.